इंडिया सिक्युरिटी प्रेस व करन्सी नोट प्रेसच्या कामगार बंधू भगिनींसाठी जिमखाना या ठिकाणी कामगार आनंद मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी आपल्या पॅनलचे नेतृत्व करणारे जनरल सेक्रेटरी रामभाऊ जगताप यांनी आपल्या अठ्ठावीस सहकाऱ्यांसोबत कामगार पॅनलमध्ये प्रवेश केला. गेल्या अनेक वर्षांपासून रामभाऊ जगताप हे आपल्या पॅनलचं नेतृत्व करताय. चलार्थ पत्र मुद्रालय आणि त्याचबरोबर भारत प्रतिभूती मुद्रणालय या दोन्ही कारखान्यांमध्ये कामगार पॅनल व आपला पॅनलच्या वतीनं कामगारांसाठी मोठी चळवळ उभी केलेली असताना आपला पॅनलचे पदाधिकाऱ्यांनी रामभाऊ जगताप यांच्यासोबत प्रवेश केल्यानं विरोधक शिल्लक राहिले नाहीये. कामगारांच्या हितासाठी विविध मागण्यांसाठी दोन्ही पॅनल एकत्र आल्यानं कामगारांमध्ये मोठा उत्साह बघायला मिळतोय. गेल्या वर्षभरात कामगार पॅनलनं अनेक मोठे निर्णय घेऊन मयत वारसांना नोकरी मिळवण्यासाठी मोठी धडपड केली आहे. कामगारांसाठी अनेक महत्त्वपूर्ण फायदे होणारे योजना कामगार पॅनलच्या वतीनं अंमलात आणण्यात येणार आहे. कामगारांच्या अनेक हिताच्या दृष्टीने योजना मजदूर संघाचे जनरल सेक्रेटरी जगदीश गोडसे आणि कार्याध्यक्ष ज्ञानेश्वर जद्रे यांनी आपल्या भाषणात जाहीर केला आहे.
रामभाऊ जगताप यांचा जो प्रवेश या ठिकाणी झालेला आहे, या बाबतीत अशा तीन विभागामध्ये पुढील अर्धा पाऊण तास मी आपल्याशी संवाद त्या ठिकाणी साधणार. बंधू आणि भगिनींनो, हा संवाद अतिशय महत्वाचा आहे. महत्वाचा याच्या करता आहे का भविष्यात करणारे असलेली कामं ही तुमच्या भविष्याकरता कशा पद्धतीनं चांगली राहतील हे तुम्हाला ऐकायचं आहे. तुम्ही संधी दिल्यानंतर आम्ही काय कामं केली त्याची उजळणी सुद्धा आपल्याला या ठिकाणी करायची आहे. आणि हा सगळा बदल कामगार चळवळीमध्ये होत असताना जे काही प्रवेश या ठिकाणी झालेले आहेत ते सुद्धा का झालेत याच्यावर चर्चा आणि मंथन झालं पाहिजे. आणि म्हणून सुरुवातीलाच या ठिकाणी अनेक विषय पैलवानांनी सांगितले, राजाभाऊंनी प्रास्ताविकतेमध्ये अनेक विषय घेतले, रामभाऊंनी सुद्धा प्रवेश करत असताना घेतलेला निर्णय आणि झालेले कामं याच्यात काही कामांवरती त्यांनी सुद्धा चर्चा केली. आणि म्हणून या ठिकाणी दोन हजार बारा साली ज्या विश्वासाने आपण सर्वांनी आम्हाला काम करण्याची संधी दिली तो दिवस आणि आजचा दिवस सातत्यानं रात्रंदिवस कुटुंब असेल, स्वतःचं आरोग्य असेल, स्वतःची हौस मौस असेल, या सगळ्या बाजूला सारून रात्रंदिवस फक्त आणि फक्त तुमच्या करताच त्या ठिकाणी आम्ही काम करत होतो, ही वस्तुस्थिती आहे.
आम्हाला खूप या ठिकाणी आनंद होत आहे. अनेक मेळावे बघितले आपण आपण या ठिकाणी सर्व कामगार पॅनलचे कार्यकर्ते या ठिकाणी साक्षीदार आहेत. परंतु याच्यामध्ये अजून बदल होत अजून त्या ठिकाणी मोठमोठे मेळावे ह्या ठिकाणी व्हायला लागले. कारण मला आठवतं स्वतःला का वीस ते पंचवीस जणांमध्ये मी मिटिंगा घेतलेल्या आहे आणि आज त्याचं रूपांतर हजारोचे दीड हजार दोन हजारामध्ये होतंय. खऱ्या अर्थाने या ठिकाणी फार मोठा बदल काही दिवसांमध्ये आपण केलेला आहे आणि या सर्व श्रेय मी माझ्या या प्रामाणिक कार्यकर्त्यांना त्या ठिकाणी देतो. कामगार पॅनलच्या कार्यकर्त्यांमुळं आज हे सर्व संपन्न, हे आज सर्व आनंद या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. कार्यकर्त्यांचा अतिशय परिश्रम आणि त्याच्यामुळं आज या ठिकाणी आम्हाला मिळाली ती ऊर्जा, नाहीतर असे काही दिवस आज बघाय आपण सर्वांनी बघितले असेल, आप आपण सर्व साक्षीदार आहात. एकेकाळी हा कामगार पॅनल संपला म्हणून असं बोललं जायचं, परंतु आज तोच कामगार पॅनल सर्वात बलाढ्य कामगार पॅनल म्हणून उदयास आलेला आहे. आणि आज एक हुशार व्यक्तिमत्वाचं सुद्धा या ठिकाणी ज्यांनी संघटनेमध्ये काम केलेलं आहे, आमचे मित्र रामभाऊजी जगताप यांनी सुद्धा फार मोठं हिंमत या ठिकाणी दाखवलेली आहे. आणि म्हणून निश्चितच या हिमतीचं सुद्धा आपण सर्वांनी टाळ्याच्या गजरामध्ये त्यांचं कौतुक केलं पाहिजे. का इथं एकत्र येण्याची गरज आहे. त्यांनी काळानुसार आपण सर्व बदल करतो. आम्ही सातत्याने भाषणामध्ये सांगतो की आपण बदललं पाहिजे, कारखान्यामध्ये सुद्धा बदल करून घेतला पाहिजे. जर तो जो कोणी बदलणार नाही तर तो मागं राहतो. म्हणून या ठिकाणी रामभाऊ तुम्ही सुद्धा बदल करून घेतला आणि तुम्ही कामगार पॅनल आला आल्याबद्दल तुमचं मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो.
सोहळा अत्यंत एक वेगळ्या वातावरणामध्ये संपन्न होतोय. राजाभाऊ टाकेकरांनी प्रास्ताविकामध्ये सांगितलं की कामगार चळवळीचं आजची जर परिस्थिती आपण बघितली तर मी चळवळीमध्ये जनगणना कर्मचारी संघटनेमध्ये एकोणीसशे नव्वद सालापासून काम करायला लागलो. तर तो नव्वदचं दशक बघितलं, दोन हजार सालचंही दशक बघितलं, दोन हजार दहाचं बघितलं, दोन हजार वीसचं बघितलं. या प्रत्येक काळामध्ये दहा दहा वर्षाच्या काळामध्ये कामगार चळवळीमध्ये आमूलाग्र बदल होत गेलेले. एक काळ असा होता का केंद्रीय कर्मचारी कामगार संघटनेचं केंद्र सरकार आणि राज्य सरकारवर एक वचक असायचा आणि त्याच्यामध्ये प्रामुख्यानं भूमिका कोणाची असायची तर आपली जी हिंद मजदूर सभा आहे, जी देशभरातली सगळ्यात नामवंत अशी कामगार संघटना आहे, हिचा एक दरारा आणि वचक या सरकारवर असायचा. परंतु जसजसं ग्लोबलायझेशन झालं आणि ग्लोबलायझेशन नंतर कामगार चळवळीचा वेगवेगळे पक्षवैरहित संघटना असायला पाहिजे, पण त्या पक्षीय संघटना कामगार संघटना झाल्या आणि मग ती ताकद कमी कमी विभागली गेली आणि प्रादेशिक स्तरावरच्या वेगवेगळ्या कामगार संघटना अस्तित्वात आल्या. म्हणजे तो एक काळ बघितला आणि आज आपले जे काही पदाधिकारी हिंद मजदूर सभेमध्ये काम करताय, मग केंद्रात असतील राज्यात असतील, तर अत्यंत आव्हानात्मक अशी परिस्थिती या कामगार क्षेत्रामध्ये कवी न कधी नव्हे ती आता निर्माण झालेली आहे.
कामगार आनंद मेळाव्यात मजदूर संघाचे जनरल सेक्रेटरी जगदीश गोडसे, कार्याध्यक्ष ज्ञानेश्वर जुंद्रे, राजेश टाळेकर, कार्तिक डांगे, प्रवीण बनसोडे, अशोकराव पेखळे, राजाभाऊ जगताप, संतोष कटाळे, इरफान शेख, राहुल रामराजे, योगेश कुलवते, बबन सेठ, बाळासाहेब ढेरिंगे, अण्णा सोनवणे, joint secretary Avinash Devrukar, doctor Himgire व सर्व कमिटीचे पदाधिकारी, नवीन जुने कामगार, सेवानिवृत्त कामगार बंधू भगिनी मोठ्या संख्येने या मेळाव्यात सहभागी झाले होते. जागर जनस्थानसाठी संदीप नवसे, Nashik रोड.